नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याची कारवाई युद्धस्तरावर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हालचाल. दोनशे बत्तीस प्रवाशांना घेऊन तिसरे विमान पोहोचले. आतापर्यंत आठशे परत. त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी बस सेवा सुरू. पंचवीस एप्रिल महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिकांची यादी प्राप्त केली असून त्यांना परत पाठवण्याची कारवाई युद्ध पातळीवर सुरू आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज माध्यमाशी बोलताना दिली. दरम्यान पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरातील पर्यटकांना परत महाराष्ट्रात आणण्यासाठी राज्य सरकारने केलेले तिसरे विशेष विमान दोनशे बत्तीस प्रवाशांना घेऊन आज मुंबईत दाखल झाले. मंत्री आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. यातील अकोला, अमरावती येथील प्रवाशांच्या पुढच्या प्रवासासाठी बसची व्यवस्था सुद्धा करण्यात आली. आतापर्यंत सुमारे आठशे पर्यटक महाराष्ट्रात परतले आहेत. माध्यमाशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रात पाकिस्तानी नागरिकांची यादी प्राप्त केली असून महाराष्ट्रात प्रत्येक पोलीस स्थानकाला त्याची सूचना दिली जात आहे. कोणताही पाकिस्तानी नागरिक अठ्ठेचाळीस तासापेक्षा अधिक काळ महाराष्ट्रात राहू नये याची काळजी घेतली जात आहे. या संपूर्ण प्रक्रियेला देखरेख ठेवली जात असून जो कोणी अधिक काळ वास्तव्य करताना आढळेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाली असून त्यांनी दिलेल्या दहशत निर्देशानुसार ही कारवाई होईल. शत्रूचा हल्ला किंवा देशावरील संकट काळात कायम कायमचं सर्व राजकीय पक्ष राहिलं असेच या देशात आजवर झालं. सौ अटलजीने स्वर्गीय इंदिराजींनी संपूर्ण पाठिंबा दिला होता, पण उबाठाने जे छोटे मन दाखवलं त्याला या देशातील जनता कधीच माफ करणार नाही. दरम्यान काल दोन विशेष विमानांनी एकशे चौऱ्याऐंशी प्रवासी महाराष्ट्रात परतल्यानंतर आज तिसरे विशेष विमान दोनशे बत्तीस प्रवाशांना घेऊन महाराष्ट्रात पोहोचले. ही तीन विमान मिळून चारशे सोळा महाराष्ट्रातील पर्यटक परत आले, तर अन्य माध्यमातून आतापर्यंत सुमारे आठशे प्रवासी परत आले आहेत. याशिवाय सुमारे साठ ते सत्तर आणखी पर्यटकांचा विनंती प्राप्त झाल्या असून त्यांच्या प्रवासांची व्यवस्था राज्य सरकारतर्फे करून देण्यात येत आहे. जसा जसा विनंती प्राप्त होतील तसे त्या पर्यटकांना परत आणण्याची व्यवस्था राज्य सरकारातर्फे करण्यात येत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.